नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555 Narayanpeth. आज आपण बोलणार आहोत की गर्भाशयातील गाठी आहेत आणि मला फायब्रॉइड ज्याला म्हणतात ते फायब्रॉइड असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की मला गर्भधारणा होत नाहीये. तर कुठले फायब्रॉइडची शस्त्रक्रिया कुठल्या मार्गाने केली जाते आणि आपण त्याबद्दल चर्चा करूया. या व्हिडिओच्या एंडला आपण बघणार आहोत की फायब्रॉइड रिमूव्हल ही डे केअर सर्जरी असून तुम्ही एका दिवसामध्ये घरी जाऊ शकता. तर चला आज आपण विचार करूया की तुम्हाला प्रेग्नन्सी हवी आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा तुम्ही सोनोग्राफी केली आहे त्या सोनोग्राफीमध्ये फायब्रॉइड युट्रस हे नमूद करण्यात आले. तर पहिल्यांदा लक्षात घ्या मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही गर्भाशय बघता, हे गर्भाशयामध्ये तुम्ही फायब्रॉइडचं लोकेशन हे बघितलं पाहिजे, कारण का फायब्रॉइडचं लोकेशन तुमच्या पुढे अपत्य प्राप्तीसाठी हे इम्पॉर्टंट असू शकतं. जर गर्भाशय आहे, गर्भाशयाची पोकळी आहे आणि या पोकळीच्या बाजूला, गर्भाशयाच्या मागच्या बाजूला किंवा कुठेही हे जर बाहेरच्या बाजूला असेल, ज्याला सबसिरस फायब्रॉइड म्हणतात, सबसिरस फायब्रॉइडमुळे तुम्हाला फर्टिलिटी हॅम्पर होत नाही. तुम्हाला सबसिरस फायब्रॉइड असेल तर तुम्हाला फायब्रॉइड सर्जरी करावी लागत नाही. जर ते फायब्रॉइड तुमचं मसल मास पेशीमध्ये असेल आणि हे 3 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला लॅप्रोस्कोपिक सर्जरी करावी लागते आणि ही डे केअर सर्जरी असल्यामुळे तुम्ही लगेचच 2 तासामध्ये घरी जाऊ शकता. जर हेच फायब्रॉइड तुम्हाला एंडोमायोमेट्रियल जंक्शनच्या आजूबाजूला असेल, जिथे तुमचं इम्प्लांटेशन होतं, हा कारण का फायब्रॉइड म्हणजे काय, फायब्रॉइड हे दगडासारखं कठीण असतं आणि ते दगडासारखं जर कठीण असेल, जर तुमचं एम्ब्रियो ट्रान्सफर केलं, जर तुम्ही IUI करत असाल तर तुमच्या जर या गर्भनलिका असतात, या गर्भनलिकेच्या समजा ते फायब्रॉइड ह्या बाजूला असेल तर ह्या गर्भनलिका कदाचित चोकअप असतील किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रॅक्टिलिटी त्या फायब्रॉइडमुळे झाल्यामुळे तुमचे स्पर्म्स हे ॲसेंट होणार नाहीत आणि तुम्हाला गर्भधारणा होणार नाही. त्यामुळे location of the fibroid is much more important rather than anything else. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं फायब्रॉइड हे जर गर्भाशयाच्या आतल्या पोकळीमध्ये असेल तर ही फायब्रॉइड 200% तुम्हाला काढावं लागतं. त्याला तुम्हाला हिस्ट्रोस्कोपिक सर्जरी करावी लागते आणि हिस्ट्रोस्कोपी ही खालच्या मायांगातनं, जिथून कुठेही तुम्हाला टाके लागत नाहीत, तुम्ही मायांगातनं दुर्बीण घेऊन जाता, तुम्ही मायांगातनं जेव्हा दुर्बिणीतनं जाता तेव्हा तुम्हाला हे फायब्रॉइड जे दिसतं ते फायब्रॉइड पूर्णपणे रिमूव्हल केलं जातं आणि ते एका सेटिंगमध्ये तुम्हाला विदाऊट, म्हणजे ज्याला स्टे म्हणतो आपण, राहणं, ते न करता तुम्ही विदिन अ 2 आवर्स घरी जाऊ शकता. तर याबद्दल जर तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.